आव, तीन दिवस झाले मला म्हणतीय ती पोरगी की मला वह्या नाहीत, पेन्सिली नाहीत, दोन घास कमी खाऊ आपण, पण ती पोरगी शिकली पाहिजे.
खोकलून खोकलून जीव गेला, चार गोळ्या आण की बाबा.
आज तरी सगळ्या वस्तू आणा की हो.
सगळ्या अडचणी एकदाच उभ्या राहिल्यात. आईचं आजारपण, राशन भरायला पैसे नाही, औषधं आणायला पैसे नाही, पुस्तकांना पैसे नाही. काय करावं काय कळेना. कोण करेल मदत आपल्याला? कोणीतरी पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं.
एवढं सामान कुठनं आणलं? कुणाकडून पैसे उसने घेतले वय?
अगं उसने नाही, आपल्या हक्काच्या माणसाकडनं आणलेत, ज्याचा एकच ध्यास, सगळ्यांना मायेचा घास.
विठूमाऊली अन्नपूर्णा योजनेअंतर्गत माननीय अमोलजी बालवडकर चोवीसशे सर्वसामान्य घरांना जीवनावश्यक वस्तूंचा अन्न पुरवठा दर महिन्याला करीत आहेत.
मी Pashan मध्ये राहते, अगदी पाच वर्षाची असल्यापासून. तर तेव्हापासून आम्हाला कोणी ह्या असं योजनेत लाभ दिला नाही.
AmolBalwadkar यांनी खूप म्हणजे आमच्यासाठी चांगली योजना काढलेली आहे.
तो प्रत्येक गोरगरिबाला मदत करतो आणि चांगला माणूस आहे, मन मिळावे, त्याच्यामुळे मी त्याचे त्याचे नेहमी धन्यवाद करते.
त्यांचा बी आशीर्वाद आमच्यावर राहू द्या, गरीबावर, आमचा बी आशीर्वाद त्यांच्यावर.
अमोल भैया एवढा आमचा जवळचा खास माणूस आहे की आम्हाला गोरगरिबाला आतापर्यंत त्यांनी कुठलीही अडचण त्यांनी सगळे दूर केलेले आहेत.
AmolBalwadkar
आपला माणूस, हक्काचा माणूस AmolBalwadkar.
आणि अमोल भैयासारखा माणूस हा ह्या बाले बाले येत नाहीच.
आपला हक्काचा माणूस AmolBalwadkar.
सबको मिलेगा जीने का आधार, अब की बार अपनी सरकार.